कितीही पैशावाले असू द्यात, पण घरातली स्त्री तर चांगली असेल ना, तिच्या घर ना नेहमी टिकून राहतं बरं का ताईंनो. तर आपल्या घरातली स्त्रीचा ना नेहमी आदर करायचा आणि घरातली स्त्री तर नेहमी चांगली असेल ना, तर घर नेहमी छान, सुंदर आणि ना नीटनेटकेपणाने चालतं. चला, हाय हॅलो, मी रंभा, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ना छान असं ना भर म्हणजे भर थंडीमध्ये ना चूल मांडलेली, चुलीवरती छान असे ना खमंग थालीपीठाचा बेत चालला होता. तर खूप अशी थंडी होती आणि चला म्हटलं शेकूल होईल आणि ना आपल्याला ना खमंग गरमागरम थालीपीठ पण करून खाऊन होतील. तर ना आत्ते सासूबाई आल्या होत्या, त्यांच्यासाठी स्पेशल हा मेनू होता बरं का. तर छान असं ना त्याचं पीठ तयार केलेलं, तर थालीपीठला पीठ तयार केलेलं, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, आणखीन बेसन पीठ, कांदा आणखीन छान असं ना मिरची, तीळ, ओवा, छान असं त्याचं वाटण केलं आणि छान असं ना ते पीठ मळू मळू घेतलं आणि भिजत ठेवलं होतं बरं का. तर छान असा ना थालीपीठचा ना बेत चालला होता चुलीवरतीच. आणि खरंच थालीपीठ टाकायसाठी ना नवीन आणलेलं टोपलं आणलं होतं, तर ते टोपलं पण कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तर छान असं चुलीवरती जाळ, चुलीचा जाळ आणि जाळावरती छान असं थालीपीठ, गरमागरम खरपूस थालीपीठ खायला मज्जाच वेगळी असते. आणि ना कसं आहे ना, घरी कुणी आलं ना तर मला असं वेगवेगळं करायला खूप आवडतं बरं का. कुठलेही पाहुणे येऊ द्यात ना घरी, त्यांना ना मी असं वेगवेगळं करून घालते आणि मला खूप आवडतं असं वेगळं, कारण ना घरी कुणी आल्यानंतर असं वेगळं करून खायचं आणि त्यांच्याबरोबर आपण पण खात असतो आणि त्यातली मज्जा वेगळीच असते. त्यामुळं ना असं काहीतरी चालू असतं. तर आत्ते सासूबाई आल्या होत्या आणि त्यांच्यासाठी स्पेशल मेनू असतो. आणि आत्या आल्या ना नेहमी आमच्या घरी खूप आनंदाचं वातावरण असतं बरं का. त्या खूप छान हसून खेळून राहतात आणि ना त्यांच्याबरोबर ना आरव आणि पल्लवीला पण खूप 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 खुशी होते. तर त्यांना असं चुलीवरचं खायला खूप आवडतं ना. मग चला म्हटलं पाहुणे पण आहेत आणि त्यांच्याबरोबर सगळेच एन्जॉय करतील. आणि थंडी होती पण ना थंडी समजूनच आली ना, गप्पा गोष्टी करत आमचं सगळं चाललं होतं. तर छान खरपूस थालीपीठ ना पल्लवीने आणि ना आरवने छान असे खाल्ले आणि त्यांना खूप आवडले बरं का. तर कसं वाटला म्हणजे थालीपीठचा व्हिडिओ ते पण तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. छान असं एका साईडला थालीपीठ करत होत्या सासूबाई आणि एका साईडला मी छान चुलीवरती भाजत होती आणि खूप साऱ्या गप्पा पण मारल्या आणि असं चालू होतं आमचं. केलं की संपत होतं, समजतसुद्धा नव्हतं की ते म्हणजे संपतं ते. कारण सगळ्यात पहिलं म्हटलं लहान पोरांना खायला घालावं आणि त्यांना आवडतं पण. आणि हे थालीपीठ कसं आहे ना, तर गरम गरम खाल्लं तरच खूप छान वाटतं. आणि काल पण आम्ही कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, काल पण ना छान असं ना गरमागरम भज्याचा बेत ठेवला होता असा अंगणामध्ये चुलीवरती. तर चला म्हटलं आज ना आता चुलीवरती छान थालीपीठचा बेत ठेवूयात. तर एरवी कधी चूल पेटवली ना तर कधी चूल पेटत नाही. पहा ना, खूप असा छान जाळ लागला होता आणि शेकायला पण खूप छान वाटत होतं.
तर असं म्हणजे खूप असं छान वाटत होतं बरं का. आणि कसं आहे, मला ना चुलीवरती करायला खूप आवडतं बरं का, पण ना कसं असं जास्त माणसं नसल्यामुळं ना मग मी जास्त ना असा त्याचा कुटाणा करत नाही. मग असं कोणी आलं की ना पहिलं त्याचा ना असा म्हणजे छान असं वाटतं आणि खूप जण असले ना खायला मगच करायला खूप आवडतं. तर खूप छान असं थालीपीठ झालं होतं, पहा ना किती छान दिसते आणि ना बघताच क्षणी ना खूप असं खाऊ असं वाटत होतं, इतकं छान खरपूस वास पण येत होता. आणि थालीपीठ म्हटलं की तेल वगैरे खूप असं लावल्यानंतर छान वाटतं. आणि कुठे कुठे काय करतात, गावरान तूप पण लावतात. तर आमच्यात ना म्हणजे त्या आरवला आणि पल्लवीला काय आवडत नाही तुपाचं वगैरे, म्हणून मी ना छान असं सगळीकडनं ना तर खूप सारं तेलच लावून छान खरपूस भाजलं होतं आणि वास पण खूप खमंग येत होता. पहा ना एक पळपुट बेलण्या पळपुटावरती ना रुमाल हातरून तो वल्ला केलेला आणि त्याच्यावरती छान असं ना ते थापून त्याला छोटे छोटे होलं पाडलेली. तर गप्पा गोष्टी करत असं चाललं होतं एका साईडला भाजायचं, कारण थालीपीठ ना भाजायला खूप वेळ लागतो आणि एकदम छान असं कमी मंद जाळेवरतीच थालीपीठ भाजलं जातं, कारण मग फास्ट जाळेवरती भाजलं की ते ना असं करपतं आणि मग कच्चं राहतं. तर त्याला ना छान असं खालनं वरनं दोन्ही बाजून छान असं खरपूस भाजलं. तर पल्लवीचं चाललं होतं की ना भाजून झालं का, कारण तिला ना खूप खावंसं वाटत होतं आणि कंटाळा पण आला होता ना, तिला झोपायचं होतं, म्हणून तिला ना कधी खाईल असं झालं होतं. आणि मी नेहमी असं करतच असते, असं गॅसवर तर करत असते, पण हा एन्जॉय वेगळाच होता बरं का. आणि वरनं खूप थंडी आणि थंडीमध्ये छान असं चुलीचा जाळ आणि त्याच्यावरती छान असं थालीपीठ, वेगवेगळे रेसिपी. तर खरंच असं काही केलं ना तर लहानपणीची खूप आठवण येते, कारण आम्ही लहान होतो ना तेव्हा कंटिन्यू 2 टाईम चूल म्हणजे चूलच. आई छान अशी चूल पेटवायची, चुलीवरती सगळा स्वयंपाक म्हणजे चहापासनं स्वयंपाक आईच्या घरी ना असं सगळं चुलीवरतीच. आम्ही लहान होतो तेव्हा असा गॅस नाहीच, तसला स्टोव होता ना, त्या स्टोवरती चहा वगैरे करायचं. तर खरंच असं चुलीवरती करायला लागल्यानंतर खरंच आईची खूप आठवण येते लहानपणीची, कारण आई खूप साऱ्या चपात्या, भाजी, चहा, सगळा स्वयंपाक ना असं चुलीवरती करायची. संध्याकाळ झाले की सगळं सरपण वगैरे गोळा करायचं 2 दिवसाचं, असं तिचं चालू राहायचं. त्यामुळं ना खूप अशी चूल पेटवल्यानंतर लहानपणीची आठवण येते. बहिणी पण खूप असं ना चुलीवरती स्वयंपाक करायच्या, तसं मला पण करायला यायचा बरं का, पण मी कधीतरी सगळ्यात लहान असल्यामुळं ना मला जास्त काही चान्स नव्हता चुलीवरती करायचा, पण मी ना त्यांच्याबरोबर असं थोडी थोडी मदत करू लागायची. तर आरवला आणि पल्लवीला दिलं होतं आणि खूप छान झाले, यम्मी यम्मी झाले असं म्हणत होते. त्यांचं ते ऐकूनच मला खूप छान वाटत होतं. तर सगळ्यांना थोडी थोडी टेस्टला दिलं, म्हटलं कसं लागतंय सांगा. तर खरंच आत्या सगळे म्हटले, आरव, पल्लवी, सासूबाई म्हटलं खूप छान झाले, टेस्ट झाले. आणि ना गॅसवरल्यापेक्षा ना चुलीवरचं खायला तर खूपच छान लागतंय. तर असं ऐकलं ना आपण केल्यानंतर खाल्लं तर ना तर खूप छान वाटतं आणि करायला पण खूप हुरूप येतं. आणि त्यांच्याबरोबर मी पण खाल्लं बरं का. तर खरंच आजचा दिवस ना खूप छान गेला. माझी ना खरंच खूप दिवसाची इच्छा होती ना चुलीवरती काहीतरी करायचं ना, अशी चूल आणली होती ना, पण कधी करणार, असं दोन माणसांसाठी करू वाटत नाही. मग असं कोणी आलं की पहिलं मी असं करत असते. आणि अशी सुंदर चूल आणली ना तर ती पल्लवीला खूप छान वाटतं, कधी ती पेटवल मम्मा आणि कधी त्याच्यावरती काय करेल असं. तर नॉनव्हेज वगैरे काही करत नाही ना घरी, त्याच्यामुळे ते काय चुलीवरती होतच नाही, घरात नाही बाहेर नाही. मग असं काहीतरी करायला छान वाटतं. तर मी छान असं भाजत होती आणि ना भाजायला खूप अवघड आहे बरं का. तर तव्यावरती ते रुमालाने टाकायचं, पटकनी काढावं लागतं कारण लगेच तो ना रुमाल चिटकतो. तर असं चालू होतं.
बराबर ती राहतं मग असंच करायचं.
ते काटलं ते.
चिटकतोच आता काय करणार तुम्ही टाकता का? कुणा कोण पण होणार तसं.
नाही नाही, कुणा
नाही होत तसं, टाक. नाही काय होत.
छान चुलीवरची खरपूस थालीपीठ तयार झाली. चला म्हटलं ना, आत्या बोलल्या पण आता घरातच खाऊ. तर छान असं थालीपीठ तयार केलं, सगळं घरात आणलं आणि सगळेजण मिळून आता ते खाणार होतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशीच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि थालीपीठच्या व्हिडिओला लाईक करायला तर अजिबातच विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की आणि नक्की कमेंट करून सांगा. तर सुंदर अशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.